नमस्कार ताई, कशा आहात?
या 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 वहिनी, या, बसा की.
हो हो. नाही, नको. जर माझ्या नवऱ्याने योग्य कापूस वाणाची निवड केली नसती तर मला हा मान मिळालाच नसता.
ताई, शेतीतून आपली भरभराट कशी झाली? त्याचं रहस्य काय?
रहस्य? अगं, रहस्य काहीच नाही. आम्ही योग्य कापूस वाणाची निवड केली आणि त्यामुळे आमची भरभराट झाली. आणि त्या संकरित कापूस वाणाचं नाव आहे अजित 199. निवडा योग्य कापसाचं वाण आणि मिळवा समृद्धी, मान आणि सन्मान. आम्ही निवड केली आहे अजित 199 ची. आणि तुम्ही?
विटा येथे धारदार शस्त्राने युवकाचा खून. चिक्या उर्फ प्रीतम संजय भिंगारदिवे या युवकाचा धारदार शस्त्राने खून. विटा येथील नवीन भाजी मंडई लगत असलेल्या पृथ्वीराज वाईन शॉप इथं तात्या उर्फ संदीप पवार या युवकाने धारदार शस्त्राने खून केला. खुनाचे कारण अद्याप कळू शकलं नाही. पुढील तपास विटा पोलीस करत आहेत.